गांधींच्या वाटेनं आपल्याला जावं लागेल. गांधीजींच्या चळवळीत बजाज, बिर्ला यांच्यासह बाबू गेनूसारखा हमालही होता. या सगळ्या लोकांना सोबत घेऊन जाणारी चळवळ विकसित करणं आपल्यापुढं सगळ्यात मोठं आव्हान आहे. आता लोकांमध्ये जाऊन सांस्कृतिक राजकारण, बिगर संसदीय चळवळी उभं करत राहणं, सर्वसामान्य माणसांसह नव्या पिढीशी बोलत राहणं हे काम आपणास करत राहायचं आहे. हे काम क्रांतिकारकांचा किल्ला आणि जिल्हा असणाऱ्या सांगलीतून सुरू होईल असा विश्वास ज्येष्ठ संपादक संजय आवटे यांनी आज सांगलीत व्यक्त केला आहे. ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव यांच्या अमृत महोत्सवी कार्यगौरव समारंभात ते बोलत होते. पाहूया.
चळवळींनी ज्यांच्याकडे दुर्लक्ष केलं त्या गांधींच्या वाटेनं आपल्याला जावं लागणार आहे. गांधींनी ज्या प्रकारच्या सांस्कृतिक चळवळी उभ्या केल्या ना, तर मला गांधींविषयी कमाल वाटतं. मी मध्यंतरी त्या मंचरजवळ गेलो होतो, म्हाळुंगे पडवळला, बाबू गेनूचं गाव आहे ते. त्या बाबू गेनूचं स्मारक मी बघितलं आणि माझ्या लक्षात आलं की बाबू गेनू हा केवळ गांधींनी सांगितलं म्हणून त्या ट्रकला आडवा गेला, परदेशी कपड्याच्या ट्रकला, हुतात्मा झाला. तो जेव्हा हुतात्मा झाला तेव्हा बाबू गेनूच्या त्या अंत्यसंस्कारासाठी कोण कोण हजर होतं? कोण कोण हजर होतं? तेव्हा बजाज हजर होते, बिर्ला हजर होते, लेखक हजर होते. मला असं वाटतं गांधींनी त्या कालावधीमध्ये बाबू गेनूसारखा हमाल पण त्यांच्या चळवळीमध्ये होता आणि बिर्ला, बजाज यांच्यासारखे उद्योजक पण सोबत होते. या सगळ्या लोकांना सोबत घेणारी चळवळ विकसित करणं हे आपल्या पुढे सगळ्यात मोठं आव्हान आहे. आणि मला असं वाटतं की आता लोकांमध्ये जावं लागेल, लोकांपुढे जावं लागेल. म्हणजे मगाशी तुम्हाला म्हणालो, आता सांस्कृतिक राजकारण उभं करणं, बिगर संसदीय चळवळी, बिगर संसदीय राजकारण उभं करत राहणं आणि सर्वसामान्य माणसांशी, नव्या पिढ्यांशी बोलत राहणं हे काम आपल्याला करत राहायचं आहे. हे काम आपण निश्चितपणे करू अशी मला पूर्णपणे खात्री आहे. आणि तुम्हाला सांगू का, हे काम कुठून सुरू होणार आहे? सांगली हा क्रांतिकारकांचा किल्ला आणि जिल्हा आहे. आतापर्यंत सगळी क्रांतीची बरीच आंदोलनं सांगलीनं पाहिली, सांगलीनं सुरू केली. मला पूर्णपणे खात्री आहे की आता सुद्धा 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर जे नवं आंदोलन बापू आपल्याला सुरू करायचं आहे, तीही क्रांती सांगली सुरू करेल, सांगलीमधूनच.